नमस्कार मंडळी, सुप्रियाज किचन आणि लाईफस्टाईल या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण पापलेट fish fry कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे आपण अर्धा किलो पापलेट घेतलेले आहेत.
हा जर असं येतं.
हे पापलेटचे पीसेस करून घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत.
हा,
आता याचा स्मेल जाण्यासाठी आपण यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे क्लीन करून घेतलेला आहे.
त्याचसोबत इथे थोडीशी हळद पावडर घालायची, म्हणजे याचा स्मेल सगळा निघून जातो आणि पुन्हा आपल्याला ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका. आता मॅरिनेट करण्यासाठी आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. साधारण अर्धा किलो हे पापलेटचे पीसेस आहेत, तर त्यानुसार तुम्ही ते मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हळद पावडर घालून घेतलेली आहे आणि दोन ते तीन चमचे आपल्याला इथे लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. त्याचसोबत एक दोन चमचे इथे आपल्याला धने जिरे पावडर घालायचं आहे आणि दोन चमचे इथे गरम मसाला घालून घेणार आहोत. त्याचसोबत आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे जे पापलेटचे पीसेस आहेत त्याला आपल्याला हा सगळा मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपण ही जी पापलेट fish फ्रायची रेसिपी बनवणार आहोत ती अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये होणारी रेसिपी आहे. यामध्ये आपण मसाल्यांचा वापर जास्त केलेला नाही, त्यामुळे याला भन्नाट अशी टेस्ट येते. तर यावरती आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि हे मॅरिनेटसाठी आपण ठेवून द्यायचं आहे. तुम्ही याला पंधरा ते वीस मिनिटं फ्रीजमध्ये ठेवू शकता मॅरिनेट करण्यासाठी. आता कोटिंगसाठी आपल्याला इथे एका प्लेटमध्ये बारीक रवा घ्यायचा आहे, त्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्याने आपण हे कोटिंग बनवणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. आता गॅस चालू करून आपल्याला यावरती तवा ठेवून घ्यायचा आहे. तवा थोडासा गरम झाल्यानंतर यावरती आपण तेल सोडून घ्यायचं आहे आणि जे इथे पापलेटचे जे तुकडे आहेत ते आपल्याला यामध्ये रव्यामध्ये दोन्ही साईडने कोटिंग याचं करून घ्यायचं आहे, छान घोळून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान रव्याचं कोटिंग लागलं गेलं पाहिजे. आता याला छान रव्याचं कोटिंग झाल्यानंतर आपण हे या तव्यावरती घालून घेणार आहोत. मी नॉनव्हेजमध्ये चिकन आणि मटन हे खात नाही, पण सुरमई आणि fish fry मला खूप आवडतात. तर अशा तऱ्हेने आपण ह्या तव्यावरती हे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा तऱ्हेने बाकी राहिलेल्या सुद्धा पापलेटच्या पीसेसना आपल्याला रव्यामध्ये छान घोळून तव्यावरती फ्राय करून घ्यायचे आहेत.
कडेला सोडायला पाहिजे. हा,
आपल्याला हे दोन्ही साईडने छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी दोन्ही साईडला आपल्याला इकडे तेल सोडून घ्यायचं आहे, त्यामुळे जे आहे fish जे आहेत ते फ्राय मस्त होतात. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही किती छान असं हे फ्राय झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा, तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये सगळीकडे शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अशा तऱ्हेने ही पापलेट fish fry खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी मला कशी होते कमेंटमध्ये सांगण्यास अजिबात विसरू नका. तुमच्या काही प्रतिक्रिया, सजेशन्स असतील, तुम्हाला कोणती रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.